जिल्हा परिषद पंचायत समिती या निवडणुका सुरू आहेत. आपण कौठूळी गावामध्ये आहे.
हा,
सध्या वातावरण कसं आहे कौठूळीमध्ये?
शिवसेनेचा आहे.
शिवसेनाच का हो?
शिवसेनेचं कामच आहे ते.
काय काम केलंय असं?
सगळी कामं केली आहेत शिवसेनेला, रोड, रस्ते हे सुविधा केली.
सगळे म्हणजे अं, शिवसेना गटात कोण उभा आहे सध्या?
पृथ्वीराज पाटील,
पृथ्वीराज पाटील कोण आहेत?
तानाजी पाटलाचा मुलगा.
ओके. तानाजी पाटलांना अं, त्यांच्या मुलाला पहिल्यांदा निवडणुकीमध्ये उतरवलेलं आहे. तुम्हाला काय वाटतं त्याबद्दल?
काय ना, काम सक्सेस होणार, काम म्हणजे बऱ्यापैकी काम करणार ना.
अध्यक्षांचं कामाचा जोर इथं कौठूळीमध्ये कसा आहे हो?
हा, चांगला आहे.
अं, म्हणजे
सांगेल ते काम होते आपलं.
डायरेक्ट काम करतात.
हा, डायरेक्ट.
ओके. पृथ्वीराज पाटील हे नवीन असल्यामुळे युवक आहेत, नवीन आहेत, तर त्यांना जनतेचा प्रतिसाद कसा मिळेल?
हा हा. अध्यक्षामुळे चांगलाच मिळणार आहे ना, त्यांच्या पावला पाऊल ठेवून चालणार तो.
अध्यक्ष म्हणजे तान्हे पाटील यांचा कार्याचा वसा घेऊन तो पुढे चाललेला आहे असं तुम्हाला वाटतंय का?
हा.
आणि काय काय ठिकाणी असं म्हटलं जातं की मुलगा नवीन आहे, त्याला अनुभव नाही, तो कसा का ह्या निवडणुकीमध्ये कसा पुढे जाईल?
वडिलाचे पावला पाऊल ठेवूनच पुढे जायला होतो.